नमस्कार, इतिहास माझ्या मातीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं स्वागत करत आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. तर आज आपण समजून घेणार आहोत, खरा गणपती आम्हाला समजला आहे का? तर सुरू करूया. गणांचा पती म्हणजे गणपती, सगळ्यांचा प्रमुख. मग तो ऐहिक जीवनातील प्रमुख असो किंवा आध्यात्मिक जीवनातील प्रमुख असो, कोणीही असला तरी तो प्रमुखच आहे. ऐहिक जीवनामध्ये सगळ्यांचा प्रमुख जो अधिकारी, कार्यकारी, संरक्षणकर्ता, सर्वांना सुखाची प्राप्ती होईल याचा भरवसा देणारा, इथे कोणीही दुःखी कष्टी राहणार नाही यासाठी सदैव प्रयत्नशील असणारा प्रमुख. त्याच्या एका निर्णयावरून सगळ्यांना ऐहिक जीवनाची कर्तव्याची ओळख पटते, आपापल्या जबाबदारीचे भान कळते, असा तो प्रत्यक्ष जीवनातील प्रमुख. त्याच्या आज्ञेने सगळी मानवजात आनंदाने, प्रेमाने, एकात्मतेने न्हाऊन निघते. त्याच्या एका वाक्याने अज्ञानाचा काळोख बाजूला होतो. त्याच्या सानिध्याने जणू काही कशाचीही भीती राहत नाही, सर्व भेदाभेद गळून पडतात. असा हा गणपती ऐहिक जीवनातील असतो. गणपती हा सर्वांचे दुःख हरण करणारा असला पाहिजे. त्याच्या सर्वांची अज्ञानातून मुक्तता कशी होईल या प्रयत्नांमध्ये तो सदैव असतो. सर्वांना समाधान कसे होईल याचीसुद्धा तो दक्षता घेत असतो. मात्र आम्ही त्यांच्या या बोलण्याकडे, त्याच्या शुद्ध असणाऱ्या ज्ञानाकडे लक्ष देतो का? नाही. कारण आम्हाला आता शिकवले आहे की तो फक्त 10 दिवसामध्येच आमच्याकडे येतो. 10 दिवसामध्येच ते येणाऱ्या गणपतीची सेवा करायची असते, मगच तो आमचे दुःख दूर करू शकतो. असं असतं का कुठे? नाही. ज्यावेळी आमचा जन्म झाला तेव्हापासून तो आमची काळजी घेत आहे, तो आम्हाला ज्ञान देत आहे. त्याच्याच आज्ञेने कळत नकळत आमच्यावरती संस्कार होत आहेत. आम्ही आमचा आतला गणपती ओळखतो का? आम्हाला आतमध्ये जो ज्ञान प्राप्त करून देतो, त्याचा कधी आम्ही विचार करतो का? नाही. कारण आम्ही कधी त्याला त्या भक्तीच्या दृष्टीने बघितलाच नाही. आमच्या आतमध्ये आम्हाला बोलवणारा कोण आहे? आम्हाला आमच्या आतमधला आमच्यावरती कळत नकळत संस्कार करणारा कोण आहे, याचीसुद्धा आम्ही कधी आतमध्ये डोकावून चौकशी करत नाही. ज्यावेळी सगळ्या चुकीच्या विचारांचा त्याग करू, सगळ्यांची माया करू, सर्व भेदाभेद नाहीसे करू आणि माझ्यापेक्षा मी दुसऱ्यांची काळजी ज्यावेळेस करू लागेल, तेव्हाच आम्हाला आमच्या आध्यात्मिक गणपतीची खरीखुरी ओळख व्हायला थोडीशी सुरुवात होईल. असा हा जीवनाच्या दोन्ही पातळीवरील म्हणजे ऐहिक जीवनातील आमचा गणपती आणि आध्यात्मिक जीवनातील गणपती हा फक्त इतिहासात होता का? तर याला उत्तर म्हणजे आम्ही जे काय आता करतोय ना, त्याची फक्त ही कमीत कमी बाजू आहे. त्याचा इतिहास समजून घेण्यासाठी प्रथम त्या गणपतीचे स्वरूप समजून घ्यायला हवे. आम्ही सगळे मग तो गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, सगळ्यांना सामावून घेणारा असला पाहिजे. सगळ्यांच्या हाकेला धावणारा असा एक प्रमुख आहे. त्याच्याजवळ भेदाभेद नाही. जो काही भेदाभेद निर्माण झाल्यामुळे त्यावरती धुके आले आहे. गणपतीची ओळख म्हणजे फक्त हत्तीचे तोंड नाही, तर तो सर्वांच्या हाकेला धावणारा प्रमुख नायक, मग तो आध्यात्मिक पातळीवरती असू द्या किंवा ऐहिक जीवनातील पातळीवरती असू द्यात. मग असा संवेदनशील गणपती आताच्या आधुनिक जीवनात आहे का? तर नक्कीच आहे. फक्त त्याला शोधणारा पाहिजे. जो शांत अंतःकरणाने शोध घ्यायला सुरू करतो त्याला तो नक्कीच भेट देतो. आपण काय करतोय आता माहिती आहे का, की उगाच अत्याधुनिक साधनांचा भडीमार करत सुटलो आहे. खऱ्या नायकाला, त्याच्या कर्तृत्वाला विसरलो आहे. खोट्या आमिषाला बळी पडून ऐहिक जीवनातील गणपती भेटत नाही. या सर्व कारणांमुळे आमची शांतता भंग झाली आहे. आम्ही सर्वजण आणखीनच दुःखामध्ये गुंतत चाललो आहे. खऱ्या गणपतीची भेट घेण्यासाठी कोणत्याही भौतिक अत्याधुनिक साधनांची गरजच लागत नाही. तर आम्ही आता एक शपथ घेतो की आम्हाला खरा गणपती भेटलाच पाहिजे. त्यासाठीचीच आमची ही सगळी धडपड चालू आहे. तर या ठिकाणी आपल्याला समजून येईल की गणपती नक्की कोण असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.